खायला भेटलं पाहिजे. पैसे असून काय उपयोग आहे? मग तेच आपण जर 4-5 कोंबड्या पाळल्या आणि त्या आपल्या खरकाट्यावर जगल्या तर चांगल्या प्रतीचं अंड आपल्या मुलांना आपण खाऊ घालणार आहे की नाही? असं करून मी माझ्या व्यवसायाची चांगली म्हणजे चांगला प्रसार केला आहे आणि सध्या मी 32 गटांवर काम पण करत आहे. आणि आता अवजार बँक म्हणून माझ्या गटाला पंचायत समितीच्या आपल्या Shilpa madam, Narke sir, Shinde sir, Thite sir, Gawade sir यांच्या माध्यमातून आमच्याकडं हा प्रोजेक्ट आलेला आहे आणि आमच्या मीटिंग वगैरे झाल्यात. मॅडमनी सरांनी जसं मगाशी सांगितलं, आपल्याला माहिती दिली, माझ्या प्रत्येक महिलेला माहीत झालंय का बाबा ही अवजार बँक ही एकट्या मंडलिकसाठी नाही, का ही आपल्या सगळ्यांसाठी. आमच्या वारंवार मिटिंगा झाल्यात आणि इथून पुढं 2014 पासून आजपर्यंत 2025 पर्यंत जसा बचत गटाचा आमचा पारदर्शक व्यवहार आहे तसाच आम्ही इथून पुढं पण पारदर्शकच व्यवहार ठेवणार आहे, याची मी तुम्हाला ग्वाही देते. आणि मला दोन शब्द इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत नमामी गंगे हा जो प्रभाग आहे त्याच्या अंतर्गत जीवनज्योती स्वयंसहायता महिला बचत गट आहे आणि त्या बचत गटाने आज या ठिकाणी ट्रॅक्टर आणि अवजार बँकेच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असणारे ट्रॅक्टर आणि अवजार खरेदी केलेले आहेत आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाने आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने उपस्थित झालेला आहात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि समोर बसलेल्या ज्यांच्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने उमेद निर्माण झाली आहे त्या सर्व आमच्या महिला भगिनी असतील. तर बचत गटाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यामध्ये कशा प्रकारची प्रगती होती हे आत्ताच बोलत असताना वैशालीताई मंडलिक यांनी अतिशय भावनिक होऊन त्यांनी त्यांचं जीवनपट, त्यांच्या आयुष्यामध्ये बचत गटातून जी त्यांनी केलेली छोटी सुरुवात आणि त्या सुरुवातीच्या माध्यमातून आज अवजार बँकेच्या माध्यमातून 10 लाख रुपये किमतीचे ट्रॅक्टर असतील किंवा अवजार असतील हे खरेदी केल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्याबरोबरच इतर महिलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा एक नवीन प्रकाश पाडण्याचं काम त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. मी नेहमी बोलत असताना सांगत असतो की बचत गटाच्या माध्यमातून ज्यावेळेस महिला संघटित होतात आणि संघटन शक्तीची ताकद काय असते पाठीमागं मी एक उदाहरण सांगितलं होतं, आज परत ते सांगणार नाही, परंतु आपल्या दिवाळीच्या वेळेस मला वाटतं या ठिकाणी आपण ज्या जत्रेचं आयोजन केलं होतं तर त्या दिवशी पण मी बोललो होतो, ज्यावेळेस आपण संघटित होतो आणि संघटित झाल्यानंतर आपली सर्वच शक्ती असेल किंवा ताकद असेल निश्चितपणाने वाढण्याचं काम होत असतं.
आज मांडवगण फराटा येथे कृषी अवजार बँक उद्घाटन समारंभ मांडवगण फराटा वाघेश्वर मंदिर येथे संपन्न करण्यात आला. यानिमित्त जमलेल्या बचत गटाच्या महिला मार्गदर्शन करताना पंचायत समिती सदस्य राजेंद्र गदादे.
आणि बचत गटांच्या माध्यमातून या सर्व महिला आज संघटित होऊन त्या ठिकाणी त्या आत्मनिर्भर झालेल्या आहेत. आणि बचत गटांच्या माध्यमातून शासकीय विविध योजना असतील, त्या योजनांच्या माध्यमातून बचत गटांच्या माध्यमातून आपला स्वतःच्या जीवनामध्ये आणि इतर महिलांच्या जीवनामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल घडवण्याचं काम या सर्वच महिलांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी गेल्या 9 वर्षापासून पंचायत समिती सदस्य म्हणून काम करत असताना अतिशय सुरुवातीच्या काळापासूनच बचत गटांच्या कार्यक्रमाशी संलग्न आहे. आणि मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय की ज्यावेळेस सुरुवातीला माळवाडी या ठिकाणी अंडी उबवणी केंद्र चालू केलं होतं, तर त्यावेळेससुद्धा ह्या सर्व महिला बचत गटांच्या महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिल्यानंतर त्या ठिकाणी नाना यशदाचे सर्व अधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहत होते आणि त्या कार्यक्रमाला मी देखील उपस्थित राहत होतो. आणि त्या बचत गटाच्या कार्यक्रमामुळं जे IAS अधिकारी त्या ठिकाणी सुमंत पांडे साहेबांसारखे येत होते त्या अंडी उबवणी केंद्राच्या कार्यक्रमासाठी, तर त्यावेळेस त्यांची माझी खऱ्या अर्थाने ओळख झाली. आणि त्यांची ओळख झाल्यानंतर आपल्या भागातील नाना जो क्षारपड जमिनीचा आपण मोठा प्रकल्प हाती घेतला, तर त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने या बचत गटांमुळे झालेली आहे. कारण या बचत गटामुळे त्या ठिकाणी अधिकारी येत होते आणि ते अधिकारी आल्यानंतर त्यांची माझी ओळख झाली आणि त्यांची ओळख झाल्यानंतर हा प्रश्न मी त्यांच्या पुढं मांडला आणि त्यानंतर पांडे साहेब असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील त्यांनी हा सर्व विषय समजून घेतला आणि तो विषय समजून घेतल्यानंतर त्यांनी आंबेजोगाईचं जे मानव लोक ट्रस्ट आहे तर त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपल्याला 2 पोकलेन त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट दिली आणि लोकसहभागातून आपण डिझेल टाकून 2000 एकर जमीनचा कायापालट करण्याचं काम त्या ठिकाणी माझ्या हातून घडलं. पण ते घडण्यापाठीमागं जर खऱ्या अर्थाने प्रेरणा करायची असेल किंवा त्याचं निमित्त जर कोण असेल तर निश्चितपणाने ह्या बचत गटांच्यामुळे मी ते काम एवढं मोठं करू शकलो आणि आज अनेक लोकांच्या जीवनामध्ये त्यामुळे बदल झालेला आहे. आणि ज्या ज्या लोकांकडे फक्त 2 एकर जमीन होती आप्पा, तर ती लोक आज मला येऊन सांगतात की आम्ही अगोदर रोजंदारीवर जात होतो, पण आज तुम्ही इथे क्षारपड जमिनीचं काम केल्यामुळे आमची 2 एकर जमीन विकायला लागली आणि आम्हाला रोजंदारीवर जाण्याची गरज पडत नाही. म्हणजे ह्या गटाच्या माध्यमातून काही लोक बचत गटांना दुर्लक्ष करतात किंवा कमी समजतात, परंतु या बचत गटाच्या माध्यमातून आज मला स्वतःचा अभिमान वाटतो की आज आपण जर पाहिलं तर जे IAS अधिकारी